धर्मवीर आनंद दिघे नाट्यमंदिर या मागच्याच रविवारी याचं उद्घाटन झालेलं आहे, लोकार्पण झालेलं आहे. आणि जर आपण पाहतोय म्हणजे इतका प्रचंड जनसमुदाय, म्हणजे जिथं आज जागा मिळत नाही तर कित्येक नागरिक खाली बसलेले आहेत. निश्चितच म्हणजे त्यातून अंबरनाथकरांचं कलेबद्दलचं प्रेम आढळून येतं. आणि ह्या पूर्ण सप्ताहातले म्हणजे सातही दिवस सगळे शो हाऊसफुल होते ना, आज आपण आठवा पाहतोय तोही खूप खूप हाऊसफुल आहे. त्याबद्दल सर्व नाट्यप्रेमींचं खूप खूप आभार.
नाव आपलं?
आणि आजच्या
नाव यश कुमारने पाठवलं. यश कुमारने पाठवलं.
शिवबा या नाटकासाठी उपस्थित असलेले त्यांचे दिग्दर्शक, निर्माते, लेखक व त्यांची पूर्ण टीम यांचं अंबरनाथच्या वतीनं स्वागत करू आणि नंतर नाटकाला.
कौतुक केलेलं आहे की इतकं सुंदर नाट्यगृह हे तयार झालेलं आहे. काही गोष्टी अडचणी आम्हाला माहिती आहेत, पण तुम्ही देखील, मी तुम्हाला अशी विनंती करीन की श्रीकांत डॉक्टर श्रीकांत शिंदे सरांनी आणि त्यांच्या सगळ्या टीमने, आणि विशेषतः कौतुक मला करावंसं वाटतं सीओ मान साहेबांचं. प्रशासनामध्ये अशा प्रकारची व्हिजन असणारी माणसं फार कमी दिसतात. ज्यांना कलेची आवड आहे, साहित्याची आवड आहे, त्या प्रांतामध्ये रेंगाळणारा सीओ आपल्या अंबरनाथ शहराला मिळालेला आहे. ही सगळी मंडळी मी तशी ओळखतो. म्हणजे ज्यावेळी शिंदे साहेब, आठवण करून देतो तुम्हाला सगळ्यांना, आठवते की नाही तुम्हाला माहित नाही, पण ज्यावेळी शिंदे साहेब जिल्हा प्रमुख झाल्या झाल्या जे बदलापूरचे पहिले नगरसेवक ठरवले, अंबरनाथच्या नगरसेवकांची जो इंटरव्ह्यू घेणार होता तो प्रदीप ढवळ होता. आपण पण माहिती असाल. अनेक नगरसेवक त्यावेळी मी माझ्या रिकमेंडेशननी दिले होते. की.